माझ्या मैत्रिणीने हा पालघरमधल्या फेमस तांदळाच्या भाकऱ्या कशा करायच्या ही रेसिपी विचारली होती, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तांदळाच्या भाकऱ्या कशा करायच्या ते तुमच्यासोबत शेअर करते. माझ्या छोट्या पण मजेशीर मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यात पहिला तुम्हाला मी प्रमाण सांगते. 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी गहू घेऊन गिरणीमध्ये जाऊन आपल्याला बारीक रव्यापेक्षा थोडं बारीक आणि एकदम लीन सुद्धा करायचं नाही, मधली जी कन्सिस्टन्सी असते त्या ह्याच्यावर आपल्याला पीठ दळून आणायचं आहे. पीठ कालवताना आपण जसं वड्याला कालवतो, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ कालवून घ्यायचं आहे आणि छान फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मस्त असा तवा तापून घ्यायचा आहे आणि मी दाखवल्या पद्धतीने आपल्याला भाकऱ्या काढून घ्यायच्या आहेत. जर आपण लवकर हात फिरवला तर अजिबात आपला हात भाजत नाही. त्यानंतर आपल्याला त्यावर 2 मिनिटं ताट ठेवून द्यायचं आहे. ताट काढल्यानंतर पुन्हा आपल्याला 2 मिनिटं तव्यामध्ये तसंच ठेवून द्यायचं आहे आणि उंथनाच्या मदतीने आपल्याला भाकरी काढून उलटून घ्यायची आहे आणि मग दुसऱ्या साईडून सुद्धा आपल्याला भाकरी भाजून घ्यायची आहे. भाकरी करायची अजून एक पद्धत आहे, ते तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल, त्यामुळे तो ब्लॉग पाहायला सुद्धा विसरू नका.